एकच आयुष्य भेटलंय, असं जगायचंय ना. मेवना पण म्हणला पाहिजे, दाजी दिग्गज भेटलाय.
चला तर मित्रांनो, आपण जरा वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, अशा प्रकारचा इंस्टाग्राम व्हायरल स्टेटस व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला दोन प्रकारच्या ॲपची गरज लागणार आहे. पहिली म्हणजे Capcut आणि दुसरी म्हणजे कोणत्याही प्रकारचे एक VPN तुम्हाला लागणार आहे. मित्रांनो, या दोन्ही ॲपची डाउनलोड आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, तिथून तुम्ही त्या दोन्ही ॲप डाउनलोड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला ठिकाणी VPN open करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो, VPN open झाल्यानंतर मित्रांनो कनेक्टच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि हे VPN आपल्याला कनेक्ट करून घ्यायचं आहे. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे बघू शकता आपलं VPN या ठिकाणी कनेक्ट झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो आपली Capcut app या ठिकाणी ओपन करून घ्यायची आहे. हे ॲप ओपन झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे हा एक फोटो या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी पुढे येऊन जायचं आहे आणि मित्रांनो रेशोचा जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि हा 9:16चा हा रेशो आहे यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो दोन बोटाच्या साहाय्याने या फोटोला आपल्याला पूर्ण स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला सॉन्ग या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्ही या ठिकाणी मी दिलेलं सॉन्ग ॲड करून घेऊ शकता किंवा मित्रांनो तुम्ही व्हिडिओमधून सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करू शकता. चला तर मित्रांनो आपण व्हिडिओमधून सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट कसं करायचं ते बघून घेऊयात. त्यासाठी मित्रांनो या ठिकाणी ओव्हरलेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो ॲड ओव्हरलेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो जो तुमचा व्हिडिओ आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बाजूच्या ॲडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो पुन्हा पुढे येऊन जायचं आहे आणि एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचा जो ऑप्शन आहे तो या ठिकाणी सापडून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो त्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या व्हिडिओमधून सॉन्ग वेगळं करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक होऊन जायचं आहे आणि मित्रांनो जो ओव्हरले व्हिडिओ आपण ॲड केला होता तो आपल्याला ठिकाणी आता डिलीट करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो डिलीटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला हे सॉन्ग ऐकून घ्यायचं आहे आणि त्याप्रमाणे या फोटोला आपल्याला कट करायचा आहे. त्यापूर्वी मित्रांनो आपल्याला सर्वप्रथम या फोटोची लांबी लांबून घ्यायची आहे. जिथपर्यंत सॉन्ग आहे तिथपर्यंत या सॉन्गची लांबी लांबून घ्यायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपण या सॉन्ग फोटोला या ठिकाणी लांबून घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या सॉन्ग ऐकून या फोटोला या ठिकाणी कट करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो पुढे येऊन जायचं आहे.
म्हणला पाहिजे, दाजी
बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी 5 सेकंदावर आपला पहिला बीट येत आहे. त्यासाठी मित्रांनो त्या पहिल्या बीटवर येऊन जायचं आहे, त्या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि स्प्लिटच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा या ठिकाणी सॉन्ग ऐकून घ्यायचं आहे आणि पुढं पुढं जो ज्या ठिकाणी बीट आहे त्या ठिकाणी फोटो कट करून टाकायचा आहे. बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी आपला दुसरा बीट येत आहे. त्यासाठी मित्रांनो त्या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि याही ठिकाणी याला कट करून टाकायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो आता आपल्याला हे बीट ज्या ज्या ठिकाणी येत आहे त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी हे फोटो कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला सुरुवातीला येऊन जायचं आहे, पहिल्या लेअरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो या फोटोला पूर्णपणे या साईडला खेचून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता या लेअरच्या शेवटला येऊन जायचं आहे आणि मित्रांनो पुन्हा ठिकाणी या प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा या फोटोला या ठिकाणी उजव्या साईडला ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला फोटो अशा प्रकारे क्रॉल होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो आता सुरुवातीला येऊन जायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी एक इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो या इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो आपल्याला व्हिडिओ इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला हेक्झागोनल स्पॉट जो इफेक्ट आहे तो आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. बघू शकता मित्रांनो ट्रेंडिंगमध्ये हा पहिलाच इफेक्ट आहे. त्यासाठी मित्रांनो त्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि राईट साईडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला तो इफेक्ट या ठिकाणी लागलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला ह्या पहिल्याच लेअरला हा इफेक्ट द्यायचा होता. त्यानंतर मित्रांनो पुढे या ठिकाणी ॲनिमेशन द्यायचे आहे. त्यासाठी मित्रांनो पुढच्या दुसऱ्या लेअरवर येऊन जायचं आहे आणि मित्रांनो त्या दुसऱ्या लेअरवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो क्रॉस शेक जो दुसरा इफेक्ट आहे तो आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि याची साईज आपल्याला या ठिकाणी 1.0 सेकंदापर्यंत ठेवून द्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा ठिकाणी पुढच्या लेअरवर यायचं आहे आणि मित्रांनो आता पुढच्या लेअरला आपल्याला या ठिकाणी ट्रान्सबॅलन्स हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि जो इन इफेक्टमधला जो पहिलाच इफेक्ट आहे तो आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बॅक येऊन जायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला चौथ्या लेअरवर येऊन जायचं आहे, त्यावर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला कॉम्बो ऑप्शनमधला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्यावर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो या ठिकाणी स्ट्रेच अँड डिस्ट्रॉट जो इफेक्ट आहे तो आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो तो इफेक्ट या ठिकाणी सापडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता या ठिकाणी स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट जो इफेक्ट आहे तो आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि बॅक येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा या ठिकाणी या पुढच्या लेअरवर यायचं आहे आणि याला आपल्याला या ठिकाणी ट्रेन 3 जो आहे तो इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि कॉम्बोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो ट्रेन 3 जो इफेक्ट आहे तो आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो पुढे येऊन जायचं आहे आणि ट्रेन 3 या इफेक्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक येऊन जायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपण या सर्व फोटोंना या ठिकाणी इफेक्ट देऊन घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी एक टेक्स्ट या ठिकाणी ॲड करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो ओव्हरलेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, ॲड ओव्हरलेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला या ठिकाणी हा टेक्स्ट या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक करून जायचं आहे आणि मित्रांनो तुमच्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी याला सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक करून जायचं आहे. सॉरी मित्रांनो, याला पूर्णपणे या व्हिडिओच्या लांबीतकं लांबून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आता आपला व्हिडिओ या ठिकाणी पूर्णपणे तयार झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ या ठिकाणी एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो अशाच नवीन आणि कडक व्हिडिओसाठी भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करून टाका. आणि मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.